नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाजराच्या लागवडीतून कमी खर्चात आणि कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळते आणि गाजर पिकाला बाजारात खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्या कारणाने त्याला किंमतही चांगली मिळते. त्यामुळे गाजराची शेती ही शेतकऱ्यांसाठी चांगला पर्याय आहे. तर गाजराची शेती करण्यासाठीची संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओद्वारे समजेल. तर आपण गाजर लागवड कधी करावी, तर लागवडीसाठी जमीन कशी असायला हवी, पाणी किती व कधी द्यावायचे व खते कोणकोणती आपल्या गाजर शेतीला देऊ शकतो जेणेकरून उत्पादन मोठ्या प्रमाणात निघेल. त्यानंतर योग्य जातींची निवड आणि लागवड कशी करावी, त्यानंतर हार्वेस्टिंगपर्यंतची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. तर आपण गाजर लागवड कधी करू शकतो, तर लागवड ही सप्टेंबर ते डिसेंबर आणि ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही लागवडीचा सहज विचार करू शकता. शक्यतो ह्या महिन्यांमध्ये लागवड केल्यास जास्तीत जास्त उत्पादन निघून गाजराला म्हणावा असा कलर प्राप्त होतो. पण एक लक्षात घ्या, गाजर जमिनीत वाढणारे पीक असल्यामुळे तुम्ही जेवढी शक्य असेल तेवढी जमीन मऊ भुसभुशीत करून घ्या, जेणेकरून आपल्या गाजर पिकाला वाढीसाठी पोषक वातावरण ठरू शकेल. त्यामुळे उत्पादनही मोठ्या प्रमाणात निघू शकेल. एक लक्षात घ्या, जमीन ही पाणी धरून न ठेवणारी असावी. पाण्याचा योग्य प्रमाणात निचरा होईल याची काळजी घ्यावी. मशागत करून झाल्यानंतर शेवटच्या पाळीच्या आधी आपल्या शेतामध्ये शेणखत टाकावे, कारण तेवढे शक्य होईल तेवढे लवकरात लवकर खते टाकून घ्यावीत, कारण गाजर पीक हे लवकर निघणारे पीक आहे. मित्रांनो, शेवटच्या वखरणीच्या अगोदर एकरी साधारणपणे शंभर किलो डी ए पी, शंभर किलो पोटॅश आणि पन्नास किलो युरिया पेरणीसारखी टाकून घ्यावी लागेल. त्यानंतर लागवड करावी. त्यानंतर गाजर तीस ते पस्तीस दिवसांचे झाल्यास म्हणजेच उगून झाल्यावर आपल्याला तीस ते पस्तीस किलो एकरी युरिया पसरवायची आहे. आपण किती शेतात गाजर लागवड करतायत त्या पद्धतीने आपल्याला खताची मात्रा द्यावी लागेल. त्यानंतर पुढे जाऊ. गाजर लागवड करण्याच्या अनेक पद्धती आहेत, जसे की सरी पाडून, टोचून गाजराची लागवड केली जाते, परंतु यामध्ये खूप खर्चिक काम असते. परंतु सरी पद्धत सरळ आणि सोपी जी पद्धत आहे ती म्हणजे पेरणी पद्धत, ही बऱ्याच ठिकाणी केली जाते. या दोन्ही पद्धतीमध्ये आपल्याला हवी असेल तेवढी संख्या ठेवली जात नाही, कारण आपण कितीही दाट लागवड केली तरी अंतराचा विचार केला तर ते जास्तच राहणार आहे. त्यामुळे गाजर पिकाचे उत्पादन हे रोपसंख्येवर पण अवलंबून असते. गाजर पिकाला फारशी जागा पण लागत नाही, कमी जागेवर पण ते सहज येऊ शकते. त्यानंतरची पेरणी पद्धती खूप बऱ्याच ठिकाणी प्रचलित आहे.
जमिनीची योग्य मशागत केल्यानंतर गाजराचे बियाणे हे फेकून दिले जाते. त्यानंतर त्यावर कोळपे फिरवून ते बियाणे जमिनीच्या आड केले जाते आणि मध्यम आकाराची सरी केली जाते. त्याने काय होते, बी पूर्णपणे मातीत गाडल्यामुळे उगवण क्षमता जास्त होते. या पद्धतीत गाजराची रोपसंख्या जास्तीत जास्त आपल्याला पाहिजे तेवढी ठेवता येते. त्यानंतर अशा पद्धतीने लागवड केल्यास पाणी देणे सोपे जाते. या पद्धतीला पण खर्च कमी लागतो. त्याचबरोबर एकरी या पद्धतीत रोपसंख्या जास्त ठेवता येते, त्यामुळे उत्पादनही जास्तीत जास्त मिळते. त्यानंतर या पद्धतीत पाणी देणे अगदी सोयीस्कर असते. उत्पादनाच्या आणि खर्चाच्या तुलनेत ही पद्धत योग्य आहे. तर आपल्या भागामध्ये जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही लागवड सहज करू शकता. परंतु मी सांगितलेली पद्धत आवडली तर तुम्ही नक्की अवलंब करू शकता. तर हे सर्व झाले लागवड पद्धत. परंतु वाण हा तितकाच महत्त्वाचा असतो. मित्रांनो, योग्य वाणाची निवड केली तरच भरघोस उत्पादन मिळू शकेल आणि एक शेती आपली परवडणारी शेती ठरू शकेल. त्यामध्ये तुम्ही वाणाचा विचार केला तर पुसा केसर आणि पुसा मेघाली या वाणांची निवड करून लागवड करू शकता. परंतु एक लक्षात घ्या, आपल्या जवळच्या कृषी केंद्रात मिळणाऱ्या योग्य जातींची तुम्ही निवड करून लागवड करू शकता. तुमच्या भागामध्ये प्रचलित असणाऱ्या जाती निवडून लागवड करू शकता. परंतु लागवड करताना योग्य चांगला रंग असणारे गाजराची लागवड केली पाहिजे. त्यानंतर सर्वांना आवडेल ते म्हणजे गाजर पीक उगवल्यानंतर त्यावर कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही. त्यामुळे या ठिकाणी औषध फवारणीचा खर्च वाचेल आणि उत्पादनही निघेल. त्यामुळे या ठिकाणी जमिनीच्या प्रकारानुसार गाजर पिकाला पाणी देणे खूप गरजेचे असते. पाणी देताना हलके पाणी द्या, कारण जमिनीत साचू देऊ नका, कारण याने आपल्या पिकाला धोका होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे पाणी नियोजन करावायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला गाजर पिकात मोठ्या प्रमाणात गवत उगवले तर ते योग्य वेळी लगेच खुरपणी करून काढून टाकावे. त्यानंतर खुरपणी करता करता ज्या ठिकाणी गाजराची उगवण दाट आहे तेथे आपल्याला पातळ करावायचे आहे. त्याने काय होते, आपल्या गाजराची साईज आणि वजन वाढण्यास फार मदत होते. हे पीक जोमाने एकसारखे येते आणि उत्पादन आपल्याला जास्तीत जास्त मिळते.
गाजराची काढणी साधारणपणे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसांत काढणीस तयार होतात. पण एक लक्षात घ्या, काढणी करण्या अगोदर आपल्याला गाजर पिकाला पंचवीस दिवस अगोदर पाणी द्यावायचे नाही, कारण आपल्या गाजर पिकाला चांगल्या प्रकारे गोडी येऊन चांगला रंग येतो. चांगला रंग आणि चवीला गोड असणारे गाजरे बाजारात चांगल्या किमतीत विकली जातात. त्यानंतर बघू काढणी पद्धत. यात तुम्ही कुदळीच्या साहाय्याने पण गाजर काढू शकता.